नमस्कार, आज आपण बघणार आहोत creation of buffer zone in ArcGIS. त्यासाठी सर्वप्रथम आपण ArcGIS हे सॉफ्टवेअर ओपन करून घेऊया. तर हा आपला आहे ArcGISचा इंटरफेस. तर आपल्याला बफर झोन बनवायचा आहे, त्यासाठी आपण तुम्हाला ज्याही एरियावर काम करायचं असेल त्या एरियाची शेप फाईल इथे ॲड करूया. ॲड डेटामधून मी माझ्या एरिया ऑफ इंटरेस्टची एक शेप फाईल इथे ॲड केली आहे. तुम्ही इथे बघू शकता लेयर्समध्ये ती शेप फाईल ॲड झाली आहे. तर आता आपण बघूया की बफर झोन कसा क्रिएट करायचा. बफर झोन हा पॉइंट, लाईन, पॉलिगन ह्या तिन्ही गोष्टीचा बनवू शकतो. तर माझ्याकडे सध्या एक पॉलिगन आहे, त्याचा मी बफर झोन बनवते. सर्वप्रथम आपल्याला आर्क टूल बॉक्समध्ये जायचं आहे. त्यानंतर इथे सेकंड नंबरचं ऑप्शन आहे ॲनालिस्ट टूल. तर ॲनालिस्ट टूलवरच्या प्लसवर आपण क्लिक करूया आणि प्रॉक्झिमिटी नावाचं आपल्याला एक ऑप्शन दिसत आहे, त्याच्याही प्लसवर क्लिक करून फर्स्ट नंबरचं ऑप्शन आहे बफर. तर या बफरला आपण डबल क्लिक करूया आणि त्यानंतर इनपुट फीचर आणि आउटपुट फीचर क्लास आपल्याला द्यायचा आहे. इनपुट फीचरमध्ये आपण जी शेप फाईल इथे लेअरमध्ये ॲड केली होती ती आपण या इनपुटमध्ये ॲड करून त्याला एक आउटपुट देऊया. तर बफर झोनचा ऑब्जेक्टिव्ह काय असतो? Area of influence is indicated by the buffer zone, हा त्याचा ऑब्जेक्टिव्ह. तर आता आपल्याला इनपुट फीचरमध्ये आपले लेअर ॲड झाली आहे, त्याला आपण आउटपुट लोकेशन देऊया. तुम्हाला तुमची बफरची फाईल जिकडेही सेव्ह करायची असेल तिथलं तुम्ही आउटपुट लोकेशन देऊ शकता. तर मी याला एक नेम दिलंय आणि सेव्ह. स्क्रोल डाऊन करून इथे डिस्टन्स, व्हॅल्यू ऑर फील्डमध्ये तुम्हाला ज्याही डेसिमल, डिग्री, किलोमीटर, मीटर, तुम्हाला जशी तुमची बफरची फाईल सेव्ह करायची असेल तुम्ही इथे ते चूज करू शकता. सध्या मी किलोमीटर्स करते आणि मला 1 किलोमीटरचा बफर झोनचा एरिया हवा आहे, तर मी इथे 1 करेल आणि मग स्क्रोल डाऊन करून ओके. तुम्ही खाली बघू शकता इथे आपली प्रोसेस चालू होतीये. तर आपल्याला ही प्रोसेस इथे दिसत नाहीये, तर आपण जिओ प्रोसेसिंगमध्ये जाऊन रिझल्ट्समध्ये बघू शकतो की ती प्रोसेस होत आहे का नाही. तर आपली ही प्रोसेस झाली आहे बफर, आणि आपल्या लेअरमध्ये अजून एक फाईल ॲड झाली आहे बफर नावाची, आपण ती बघू शकतो. तर हा माझा पॉलिगन होता आणि आपण त्याचा बफर झोन क्रिएट केला आहे 1 किलोमीटरचा, त्यामुळे तो असा दिसत आहे. तर आज आपण शिकलो ArcGIS मध्ये बफर झोन कसा क्रिएट करायचा. धन्यवाद.